चालीसगांव में आज हर आंख नम थी. चालीसगांव मतदारसंघ के पूर्व विधायक और लोकप्रिय जननेता स्वर्गीय राजीवदादा देशमुख जी के पार्थिव शरीर पर आज हजारों कार्यकर्ता, नागरिक, प्रशंसक और परिजन की मौजूदगी में अंतिम संस्कार संपन्न हुआ. इस मौके पर पूरे शहर का माहौल गमगीन था. हर कोई दादा को अंतिम विदाई देने आया था. राज्य के मंत्री ना girish mahajan, पालक मंत्री gulabrao patil, मंत्री shambhuraj desai समेत अनेक राजनीतिक व सामाजिक क्षेत्र के मान्यवर इस अवसर पर उपस्थित थे. राजीवदादा देशमुख के निधन से चालीसगांव की राजनीति, समाज सेवा और विचारधारा की दुनिया में एक बड़ी शून्यता पैदा हो गई है. वह सिर्फ एक नेता नहीं थे, बल्कि हर वर्ग के लोगों के सच्चे साथी और मार्गदर्शक थे. हर किसी के सुख दुख में साथ देने वाले, हर कार्यकर्ता को परिवार का हिस्सा मानने वाले और आम आदमी के हक के लिए हर पल लड़ने वाले ऐसे दादा आज हमारे बीच नहीं हैं. आज अंतिम संस्कार के समय कई कार्यकर्ताओं की आंखें नम थी. कई लोगों ने अपने अनुभव साझा करते हुए कहा, राजीव दादा ने हमें सिर्फ राजनीति नहीं बल्कि इंसानियत सिखाई थी. दादा के जाने से जो खालीपन पैदा हुआ है वो शायद कभी भर नहीं पाएगा, लेकिन उनकी यादें, उनके आदर्श और उनका संघर्ष हमेशा आने वाली पीढ़ियों के लिए प्रेरणा बने रहेंगे. स्वर्गीय राजीवदादा देशमुख जी को भावपूर्ण श्रद्धांजलि. आपकी स्मृतियां अमर रहेंगी और आपका नाम हमेशा लोगों के दिलों में जीवित रहेगा.
दादांचं आपण पार्थिव बघू शकतात. या पार्थिवावर त्यांचे कुटुंबीय तिथं बसलेले आहेत. या त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन आपण.
शोकाकुल जन हो. खरं म्हणजे जेव्हा दादांचा गेल्याचा फोन आला त्यावेळेस विश्वासच बसत नव्हता की असं होईल. काल दिवाळीसारखा सण होता, परंतु ज्या मिनिटापासून फोन आला तो त्या तेव्हापासून तर आतापर्यंत चेहऱ्यावर मला वाटतं हसूसुद्धा आलं नाही, दिवाळीचा आनंदसुद्धा घेता आला नाही. जर आमच्यासारख्यांची अशी अवस्था असेल तर या चाळीसगाव तालुक्यातल्या दादांवर प्रेम करणाऱ्या किंवा या देशमुख परिवारावर प्रेम करणाऱ्या या चाळीसगाव तालुक्याची काय परिस्थिती असेल असं वाटत होतं. परंतु येताना पाहिलं तर मला वाटतं आज चाळीसगाव शहरातलं एक सुद्धा दुकान आपल्याला उघडं दिसणार नाही, एवढं मोठं प्रेम दादांच्या आणि या देशमुख परिवारावर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. एक अतिशय अजात शत्रू असं व्यक्तिमत्व की ज्यांनी जीवनात कधीही कोणाचंही वाईट होणार नाही, न कळत झालेलं वाईट सुद्धा आत्मपरीक्षण करणारं हे व्यक्तिमत्व आज आपल्या सगळ्यांमधून निघून गेलेलं आहे.
त्यांना परमेश्वर शांती देवो. त्या कुटुंबाला ही जी शोककळा पसरलेली आहे त्यांना सांभाळण्याची शक्ती परमेश्वर देवो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
सर्वांचे लाडके, जनमानसात जनमनात राजकारणाच्या पलीकडे ज्यांचं आदराचं स्थान या चाळीसगावकरांच्या मनात कायम राहिलं, अशा लोकनेत्यास अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित शोकाकुल बंधूंनो, खरं तर अनेक मान्यवरांनी राजूदादांचे गुण सांगितलेत. राजूदादांना आपण सगळीच लोक जवळून ज्यावेळेस पाहतो तर मला असं वाटतं की राजकारणात अलीकडच्या काळात एवढा संयमी, एवढा निष्कलंक आणि सर्व समावेशक भूमिका घेऊन सर्व समाजांप्रती आदर ठेवणारा नेता घडणं दुरापास्त आहे. आज चाळीसगाव तालुका आणि परिसर अशा नेत्याला मुकलंय. खरं तर राजूदादाने मी राजकीय जरी विरोधक असलो परंतु आज नाही तर अनेक वेळा माझा राजकीय विरोधक खानदानी आहे हे मी वारंवार कायम सांगत होतो. आणि आज खरं तर चाळीसगाव तालुक्याला शोककळा बसरलीच आहे, परंतु देवाने माझ्यावर जो अन्याय केला आहे की माझा खानदानी विरोधक माझ्यापासून हिरवला आहे, की जे राजकारणात कधीही कोणाच्या नशिबात नसतं अशी लोकं माझ्यासमोर विरोधक होतीत. आज खरं तर त्यांनी राजकारणात कायम काही पथ्य पाळली. मला चांगलं आठवतं, म्हणजे अगदी त्यांच्यावर गेल्या प्रत्येक निवडणुकीत कुठलंही निवडणूक झाली असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मार्केट, जिल्हा बँक, विधानसभा, लोकसभा, कुठल्याही निवडणुकीमध्ये या परिवारावर अगदी खालच्या स्तरावर आरोप करण्याचं काम जरी राजकारण म्हणून झालं असेल परंतु कधीही त्यांनी कोणालाही प्रतिउत्तर दिलं नाही. एवढा संयम कायम राजूदादांमध्ये मी पाहिला. आज एक संयमी आणि ज्याला आपण म्हणतो की मायेची आधार देणारा एक नेता हरवलाय. अनेक लोकांना राजूदादांनी राजगडला राजाश्रय दिला, अनेक लोकांना नोकरीच्या माध्यमातून आयुष्याची रोजीरोटी दिली. कधीही या परिवाराने अगदी अलीकडच्या कारणात आपण जे पाहतो की ज्या पद्धतीने राजकारण चाललंय, परंतु अपवादात्मक जर कोणी असेल तर निश्चित राजूदादा असतील हे देखील आवर्जून आज सांगावंसं वाटतं. कितीतरी अशा आठवणी असतील. मी एकदा आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच माझी त्यांची समोर एक दोनदा भेट झाली, स्वाभाविक बोललो आणि एकदा मंत्रालयात मी ज्यावेळेस भेटलो तर मी त्यांचा नतमस्तक होऊन नमस्कार केला. तर माझ्या आजूबाजूचे दोघं लोक म्हटले, मी म्हटलं त्यांचं आणि माझं विधानसभा संपली, त्यांचं माझं वैर संपलं, राजकारणाच्या पलीकडे ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि राजकारण इतकं टोकाचं करायचं नसतं. कधीही कुठल्याही निवडणूक गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही राजकीय विरोधक म्हणून या तालुक्याने आम्हाला दोघांना पाहिलं, पण मी जर पन्नास टक्के पाळलं असेल तर माझ्यापेक्षा त्यांनी शंभर टक्के पाळलं. एकही शब्दाने त्यांनी कधीही मला दुखवलं नाही. राजकारणात त्यांना काही लोकांनी उचकवण्याचा ज्यावेळेस प्रयत्न केला तर त्यांच्या जवळच्या लोकांनी मला सांगितलं, विरोधकांचा मोठ्या मनानं स्वीकार करणारा नेता की त्याचं काम चांगलं आहे तर चांगलंही म्हटलं पाहिजे. आज असा नेता या तालुक्याने गमावला आहे. खरं तर आज अनेक लोकांच्या दिवाळीच्या वेळेसारख्या काल भाऊ आमच्याकडे परिस्थिती अशी झाली की खरंच काही घरांमध्ये दिवाळी साजरी झाली नाही. काल म्हणजे शुकशुकाट या तालुक्याने पाहिला. शेवटच्या क्षणी ज्यावेळेस मी तो क्षण जवळून पाहत होतो त्यावेळेस काय करावं काय नाही करावं, मी गिरीश भाऊंना बोललो की आपल्याला काही व्यवस्था कशी करता येईल. मला म्हटलं तू फक्त धुळ्याला पोहोच, तिथून काही परत व्यवस्था करायची असेल तर आपण मुंबईला शिफ्ट करू. पाहिजे तेवढं प्रयत्न करता आले असते, परंतु ते सर्व प्रयत्न प्रयत्न परमेश्वराने असफल ठरवले. परमेश्वराने या तालुक्याला जगमान्य सर्वमान्य असलेला, तालुक्याची मान्यता असलेला नेता आज आपल्यातनं नेला. खरं तर एखाद्या पदामुळे त्या राजकीय नावाला, त्या व्यक्तीला महत्त्व प्राप्त होतं, परंतु राजीवदादांना त्या पदामुळे नाही तर त्या नावामुळे त्या पदाला महत्त्व प्राप्त झालं होतं. असा नेता आज या देशा तालुक्याने गमावला आहे. खरं तर त्यांच्याबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे, पण एक राजकीय सामाजिक जीवनात जगत असताना त्यांनी केलेल्या कामाचा, सामाजिक जीवनात उभा केलेल्या काही गोष्टींचा परिपाठ त्यांनी जो घातलाय की राजकारणात काय वागावं किंवा काय नाही वागू नये, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कायम आयुष्यभर प्रेरणादायी राहील असा परिपाठ राजकीय जीवनात त्यांनी घातलाय. निश्चित या परिवाराविषयी, त्यांच्याविषयी आयुष्यभर कायम मनात आदर तर राहीलच, परंतु या निमित्तानं खरं तर आपण सर्वच राजकीय जीवनात जगणारी सगळी लोकं आहोत. अशी लोकं ज्यावेळेस समाजातनं जातात तर त्या परिवाराचीच हानी होत नाही, तर निश्चित तालुक्याची हानी होते. गावात कुठलीही घटना घडली असेल, वाईट घटना घडली असेल, सर्व समावेशक भूमिका घेण्याचं काम कायम या परिवाराने केलं. चार आठ दिवसापूर्वीच प्रदीप दादांनी मी एका कार्यक्रमाला सीतामाई नगरमध्ये होतो आणि मी प्रदीप दादांना बोललो की मी स्वर्गीय सुवर्णाताईंच्या नावाचं उद्यान आहे, माझी इच्छा आहे की तुम्ही सर्व परिवाराने ह्या कार्यक्रमाला यावं, राजकारण बाजूला ठेवू. दादाही म्हटलं की निश्चित जर काम असेल तर मीही येण्याचा प्रयत्न करेल. मला काय माहिती की आज असा दिवस येईल की आज दादांच्या अंत्यविधीला आम्हाला हजर राहावं लागेल. एवढं मोठं दुःख आज तालुका सगळ्या डोळ्यांनी पाहतोय. प्रत्येकाच्या मनात दुःख आहे. अनेक लोकांना म्हणजे राजकीय जीवनात काय मदतीची भूमिका घेतली असेल, कोणाला तरी कुठेतरी रोजीरोटी लावलं असेल, अशा भूमिकेतला नेता आज हरपलाय. या नेत्याला नतमस्तक होतो आणि कायम या प्रवासासोबत त्यांच्या आयुष्यातले काही दिलेली समीकरणं ही पाहण्याचा आपण प्रयत्न करू. ही श्रद्धांजली त्यांच्यासाठी असेल. चाळीसगाव तालुक्याच्या वतीनं व्यक्तिशः भारतीय जनता पार्टी सर्वच पक्षांच्या वतीनं मी त्यांना विनम्र अशी आदरांजली अर्पण करतो.
स्वर्गीय अनिल दादांचा जो समतेचा वारसा होता, सर्व धर्मियांना जात पात न मानता सोबत घेऊन चालण्याचा वसा जो होता, तो दादांनी गौरवशाली परंपरा पुढे चालू ठेवली. असा खरा समतेचा दूत आज हरपलाय. त्याचबरोबर स्वर्गीय दादांनी ज्या पद्धतीने चाळीसगावकरांच्या पाण्याची तहान भागवली, भगीरथ म्हणून त्यांनी नाव कमवलं, त्याच अनिल दादांच्या विचारावर दादांनी देखील गिरणीतून पाणी आणून चाळीसगावकरांना भगीरथ म्हणून तहान भागवली आहे. आणि म्हणून मनावर राज्य नव्हे तर अधिराज्य करणारा असा राजा, नावाने नाही तर खरोखर त्या ठिकाणी कृतीने असणारा राजा आज आपल्या सगळ्यामधून गेल्याचं दुःख प्रत्येक घटकांना त्या ठिकाणी आहे. एम I D सीच्या धूळ झटकत उद्योगाची मुहूर्तमेढ देखील करणारा राजा हाच होता, ज्यांनी तरुणाची त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज ओळखली. आणि म्हणून आज उपस्थित सर्व घटकांच्या वतीनं, सर्व संस्था, सर्व पक्ष आलेल्या सगळ्यांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादांच्या इच्छा, आशा, आकांक्षा पूर्ण करणे हीच त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली होईल. ओम शांती शांती शांती.
मध्ये आणि त्यांनी केलेल्या कार्याची सगळी वापो केलेली आहे. असं म्हणतात की आलं देवाजीच्या मनात इथं कोणाचं चालेना. परमेश्वर जे ठरवतो ते सगळ्यांनाच मान्य करावं लागतं. जीवनातलं सगळ्यात शेवटचं सत्य म्हणजे मृत्यूलोक आहे. मृत्यूलोकामध्ये जात असताना मी काय केलं तर हीच खरी श्रीमंती राजूदादा आपल्याबरोबर घेऊन जात आहेत की त्यांनी गोरगरिबांची सेवा केली. मृत्यू हा अटळ आहे, तो कधी येईल केव्हा येईल हे कोणीच ठरवू शकत नाही. त्यामुळे त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांच्या वडिलांची असलेली पुण्याई, देशमुख परिवाराने या तालुक्याशी ठेवलेली प्रेमाची नाड हीच त्यांची पोचपावती आहे. त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना माझा आणि त्यांचा संपर्क ज्यावेळेस ते माजी आमदार होते आणि अडीच वर्ष उद्धवसाहेब ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस ते नेहमी कामं घेऊन यायचे, जरी माजी आमदार होते तरी. आणि त्यांच्या परीने जेवढं करता येईल तेवढं करण्याचा ते प्रयत्न करायचे. आणि मला तरी असं वाटतं की गडीतला राजा आज गडी खाली करून या ठिकाणी चालला आहे. त्या राजाला मी आपल्या जिल्ह्याच्या वतीनं जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्यातर्फे सुद्धा आदरांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम शांती.
राजीवदादा गेले असा निरोप मिळाला आणि एक धक्का लागला. राजीवदादांचे आणि देशमुख परिवाराचे तसे पाहिले तर माझे अनेक वर्षाचे संबंध आहे. अनेक वर्ष विरोधक म्हणून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. देशमुख परिवाराच्या विरुद्ध प्रखर विरोध करणं, प्रखर कठा कठोर टीका करण्याचं काम गेल्या अनेक वर्ष मी या ठिकाणी करत असताना राजूदादांचे आणि माझे व्यक्तिगत संबंध कधी बिघडले नव्हते. आणि या ठिकाणी एक निस्पृह संस्कारी असा नेता आज आपण हरवला आहे. सार्वजनिक कामाच्या संदर्भामध्ये ते अत्यंत आग्रही होते. या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे ही त्यांची आग्रही भूमिका सातत्यानं राहिली आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक विकासाच्या कामांच्या अनेक विकासाच्या कामांच्या संदर्भामध्ये ते आग्रह धरत होते आणि पूर्ण करण्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न करत होते. या चाळीसगाव तालुक्याचा विकास करण्यासाठी, पाणी आणण्यासाठी त्यांनी मी पाटबंधारे मंत्री असताना अनेक वेळा भेट घेतली, स्वतः ते माझ्यासोबत आले. अगदी वरखेड लोंढ्या प्रकल्प असेल, मुनखेडा प्रकल्प असेल, का या चाळीसगाव तालुक्यातले जेवढे काही प्रकल्प अलीकडच्या कालखंडामध्ये पूर्णत्वास आले किंवा पूर्ण करण्याचे आता दृष्टिक्षेपात आले, हे सारेचे सारे त्या कालखंडामध्ये पाटबंधारे असताना मी मंजूर केले. पण भाविक त्याच्या कालखंडामध्ये बऱ्याचशा प्रकल्पांना खंड पडला आणि हे सारे प्रकल्प पूर्ण व्हावेत यासाठी त्यांनी सातत्याने खूप प्रयत्न केले आणि आज बऱ्याचशा प्रकल्पांमध्ये पाणी सडतं आहे, पाणी दिसतं आहे, हे त्यांच्या प्रयत्नाचं एक फळ आहे. आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये पिण्याचं पाणी उपलब्ध झालं, अनेक ठिकाणी अनेक कामं विकासात झाले करत असताना त्यांनी आपले व्यक्तिगत संबंध कधी दुरावले नाही. अगदी मी अनेक वर्ष विरोधक म्हणून काम केलं, भारतीय जनता पार्टीचा त्या कालखंडामध्ये मी कार्यकर्ता म्हणून नव्वदपासून तर अनेक वर्ष चौदा आणि एकोणीसपर्यंत या ठिकाणी मी काम करत असताना काही वेळा त्यांच्यावर कठोर टीका पण केली.
आणि ज्यावेळेस त्यांच्यावर काही टीका करत असताना काही शब्द उच्चारले गेले तर त्यांनी मला फोन करून सांगितलं की नाथाभाऊ असं योग्य नाही आहे. आणि मी त्यांना स्वतः भेटून त्या ठिकाणी माफी मागितली होती, सॉरी म्हटलं होतं की बा असं माझ्या चुकून झालं, पुढच्या कालखंडात तसं होणार नाही. आणि लगेच त्यांच्या घरी जेवायला बसलो. असं मोठेपण त्या नेत्यांमध्ये होतं. आणि असं सार्वजनिक कामा सर्वसामान्य गोरगरीब माणसाला न्याय देणारा, सर्व धर्मांशी एकत्र राहणारा, सर्व धर्म मुस्लिम, अगदी या शहरामध्ये हिंदू मुस्लिम तणावाचं वातावरण ज्यावेळेस तयार झालं त्या कालखंडामध्ये असं वाटत होतं की आता चाळीसगाव पेटतं की काय. आणि अशा कालखंडामध्ये रा रा आपल्या राजीवदादांच्या निमित्त मध्यस्थीनं तो तणाव सारा निवळल्याचं मला अजूनही आठवतं. आणि त्यांचं
यासाठी या ठिकाणी जमलेल्या सर्व शोकाकुल बंधूंनो, खरं म्हणजे काल मंगेशदादांचा निरोप आला आणि ते गाडीमध्येच होते, धुळ्याकडे निघालेले होते. त्यांनी मला सांगितलं की राजू दादांना बहुतेक सिव्हिअर अटॅक आलेला आहे आणि मी त्यांना घेऊन धुळ्याला चाललो आहे. मी म्हटलं धुळ्याला जाऊन काय होणार आहे, आपण मुंबईलाच घेऊन जाऊ. पण तो म्हणाला तेवढा वेळ नाही आहे, हा अटॅक सिव्हिअर आहे, कार्डियक अटॅक आलेला आहे आणि म्हणून धुळ्याला आधी त्यांना थोडं सेटल करू आणि नंतर मग पुढे आपण ठरवा. आणि म्हणून मी म्हटलं एअर ॲम्ब्युलन्सला आणि तुम्ही ॲम्ब्यु ॲम्ब्युलन्स मागवून घेतो, एक छोटं विमान मागवून घेतो ॲम्ब्युलन्स, त्यातून आपण दादांना मुंबईला घेऊन जाऊ. परंतु धुळ्याला पोचता पोचताच त्या ठिकाणी डॉक्टर आलेत आणि त्यांनीच सांगितलं की आता काही उपयोग नाही, कुठली ट्रीटमेंट या ठिकाणी करता येणार नाही. खरं म्हणजे इतक्या कमी वयामध्ये प्रत्येकाला जायचं आहे, गुलाब भाऊनी सांगितलं तर खरं आहे, प्रत्येकाला जायचं आलेल्या माणसाला. महाराजांनी सांगितलं की आला की तो जाणार आहे, रिटायरमेंटही होणार आहे, पण इतक्या अवेळी जाणं हे सगळ्या मना सगळ्या लोकांच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनाला चटका लावून जाणार आहे. पंचावन्न चोपन्न वयामध्ये राजूदादासारखा एक तरुण आमचा मित्र जाणं हे आम्हालासुद्धा चटका लावून गेलेला आहे. या ठिकाणी राजकीय भले आम्ही दुसऱ्या पक्षाचे होतो, वेगवेगळ्या पक्षाचे होतो. अनेक वेळेला मंगेशदादाची माझी चर्चा आली, मंगेशदादा मला नेहमी सांगायचे, असा खानदानी माणूसच नाही, असा खानदानी माणूसच भेटणार नाही, माझा विरोधक एवढा खानदानी आहे भाऊ. अरे मी म्हटलं तू विरोधकांची कशी काय एवढी प्रशंसा करतो? पण नाही, खरंच सांगतो, कसं आहे मी तुम्हाला खरं सांगतो, आम्ही सगळे पुढारी. आता मला चाळीस वर्ष झालं मी निवडून येतो, चाळीस वर्ष झाले, प्रत्येकाच्या मौतीत आम्हाला जावं लागतं, शेवटचा निरोप द्यायला लागतो आणि आम्हाला इथे बोलावंच लागतं. सगळ्यांची आम्ही तारीफ करतो, किती चांगला होता, कसा होता, किती दिलदार होता, हे सगळ्यांच्या बाबतीत खरं असतं का?
पण आज राजीवदादांच्या बाबतीत जे बोललं जातं आहे ते तंतोतंत खरं आहे, त्यात काहीही चूक नाही. पण असा माणूस की कधी जिल्ह्याने सुद्धा त्यांचा असा आवाज ऐकला नाही की कोणाच्या बाबतीमध्ये अर्वाच्य बोलले, कुणाला खालच्या थरात बोलले, पातळी सोडून बोलले, हे कधी झालं नाही. मागच्या वेळेला मंगेशदादा जेमतेम चार साडेचार हजार मतांनी निवडून आले. आम्हाला शेवटपर्यंत धाकधूक होती की राजूदादा समोर आहे. आणि तेही म्हणायचे, भाऊ म्हटलं का रे आपली एवढी टीम आहे, आपली पक्ष एवढा मोठा आहे, आपण सत्य नाही. देशमुख परिवाराचं वलयच वेगळं आहे. अनेक लोकांना यांनी नोकऱ्या लावल्या, अनेक लोकांच्या बदल्या केल्या असेल, अनेक लोकांना प्रमोशनमध्ये मदत केली असेल. पण ते तर आपण सगळेच करतो, सगळेच पुढारी करतात, त्याचं तसं नाही आहे म्हणे. त्यांनी नोकरी लावताना एकाही माणसाहून आजपर्यंत एक रुपया घेतला नाही, कुठलाही स्वार्थ साधला नाही, बदली करताना एक रुपया घेतला नाही. नाहीतर आजकाल कसं चाललंय तुम्हाला माहीत आहे, काय चाललंय कसं चालतंय, तर मी त्याबद्दल या ठिकाणी बोलणार नाही. पण निरपेक्षपणे लोकांची सेवा केली, कुठेही आर्थिक कुठेही आपल्याला काही मिळेल, काय आपला फायदा होईल ही भावना त्यांच्या मनामध्ये कधी नव्हती. अशा निस्वार्थ भावनेतून त्यांनी या ठिकाणी काम केलं. आणि म्हणून आपलं एक वेगळं वलय आहे. पस्तीस चाळीस वर्ष झाले त्यांनी नगरपालिका आपल्या ताब्यातच ठेवली. अनिलदादा होते, मी त्यावेळेला खूप लहान होतो, मला मोठं कौतुक असायचं की बापरे इतक्या वेळा कसे काय निवडून येतात, काय करतात, कसं काय करत असतील, हे कौतुक आमच्या मनामध्ये होतं. इतके वर्ष चाळीसगावसारख्या एवढ्या मोठ्या शहरावर निर्विवाद त्या ठिकाणी आपलं वर्चस्व स्थापन करणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. पण त्यांनी सगळ्या समाजाला जोडलेलं होतं, सगळ्या लोकांना आपलं केलेलं होतं आणि त्यातून ते या ठिकाणी पस्तीस वर्ष त्यांनी चाळीस वर्ष त्यांच्या ठिकाणी राज्य केलं. मला खरं म्हणजे ही जागा जर रिझर्व्ह नसती मागासवर्गीयांसाठी, त्या ठिकाणी जाधव आमदार आमचे होते, ते नसते भाजपचे त्यावेळेला, घोडेसर तीन चार वेळा आमचे घोडेसर त्या ठिकाणी होते. मला वाटतं सतत फक्त देशमुख परिवारातलाच आमदार या तालुक्यामध्ये राहिला असता सतत चाळीस वर्ष. पण रिझर्व्ह झाल्यामुळे मग सगळे गणितं बदलली आणि नंतर मग जाधव साहेब आलेत, घोडे साहेब आलेत, राजूदादा दोन हजार नऊला मला वाटतं ना, नऊ साली, मी पंच्याण्णवपासून तर डी डी चव्हाणही होते, नऊपासून मी दादा या ठिकाणी आलेत, आम्ही सोबत त्या ठिकाणी काम केलं. पण खरंच सांगतो, इतका मितभाषी माणूस राजकारणामध्ये नाहीच, कुणीच नाही. आजकाल आपण बघताय टी व्हीचं बटन सुरू केलं की कसे आमचे लोक एकमेकावर कसे अटॅक करतायत, कसे तुटून पडतायत, सकाळपासून कसे स्तुती सुमनं वाहतायत. पण दादांच्या बाबतीमध्ये अजिबात झालं नाही. आणि म्हणून मंगेश दादांना नेहमी असा एक अभिमान होता की काही असो भाऊ, आम्ही एकमेकावर टीका टिप्पणी करतच नाही, आम्ही एकमेकांविषयी वाईट बोलतच नाही. आता काय जे ज्यांना बोलायचं ते बोलू द्या, काय अजून यांचं नंतर कळतं आपल्याला सगळं काय असेल ते. पण अगदी सच्चा म्हणजे अतिशय प्रामाणिक असा राजकारणी हा आपल्यातून आज या ठिकाणी गेलेला आहे आणि याचं दुःख चाळीसगावकरांना निश्चित आहे. मोठी पोकळी, एक मोठी पोकळी चाळीसगावमध्ये, चाळीसगाव तालुक्यामध्ये या निमित्ताने निर्माण झालेली आहे. यावेळेला मंगेश दादांना मोठा धाक होता की दादांना पुन्हा तिकीट मिळालं, मागच्या वेळेला तर चार हजारांनी वाचलो, यावेळेला काय होईल, आम्हालाही धाकधूक होती की बाबा कसं होईल. पण दादाचं नशीब बलवत्तर, तिकीट त्यांना दादांना मिळालं नाही. राजूदादांना पंच्याऐंशी नव्वद हजार मतांनी ते या ठिकाणी निवडून आलेत. हा भाग वेगळा आहे. पण मला वाटतं की असा राजकारणी हा खरं जिल्ह्यात तर आम्ही सगळेच बसले आजी माजी या ठिकाणी, तुम्ही सगळ्यांना परिचित आहात, पण असा राजकारणी नाही, असा राजकारणी होणेच नाही. इतका सरळ स्वभावाचा, इतका मितभाषी, कुणावरही आरोप करणार नाही, कुणाला शिवीगाळ करणार नाही, अर्वाच्य भाषेत बोलणार नाही, हे असं कधीच होणं शक्य नाही, कधीच होणं शक्य नाही. पण हे या ठिकाणी राजूदादाच्या बाबतीमध्ये हे त्यांचं खरं आहे की एक चांगला नेता, आपला एक आदर्श असा नेता हा आपल्यातून आज या ठिकाणी निघून गेलेला आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये श्रद्धांजली देण्यासाठी त्यांना या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मला सगळ्यांनी विचारलं, तुम्ही थांबणार आहात का, तुम्ही इतक्या वेळ बसणार का? म्हटलं निश्चित थांबावं लागेल, थांबावंच लागेल आम्हाला, कारण एवढा एक आदर्श नेता, एक आदर्श राजकारणी की ज्याचा आदर्श मी सगळ्यांनी घ्यावा असा आज गेला आहे आणि आम्हाला त्याला शेवटचा निरोप हा शेवटपर्यंत द्यावाच लागणार आहे. म्हणून आम्ही जिल्ह्यातले सगळी मंडळी सगळ्या पक्षाचे नेते या ठिकाणी हजर राहिलेलो आहोत. सर्वांनी या ठिकाणी भाषणे केलेली आहेत, आपल्या संवेदना कळवलेल्या आहेत. देशमुख परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर, खरं म्हणजे कुठल्या शब्दामध्ये संवेदना बोलाव्यात, व्यक्त कराव्यात हेही समजत नाही आहे. पण आज आमचा एक उमदा असा एक कार्यकर्ता, आमचा एक उमदा नेता, एक लोकनेता हा आमच्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याचं दुःख आम्हा सर्वांना आहे, सर्व पक्षीयांना आहे. आणि म्हणून सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी दादांना आदरांजली व्यक्त करतो. माझ्या पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमचे नेते सकाळीच माझं फडणवीस साहेबांशी, आमच्या माननीय मुख्यमंत्री मोदींशी बोलणं झालं, त्यांनीसुद्धा आपल्या संवेदना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. फोनवर त्यांच्या कुटुंबियांशी बोलणारच आहेत दुपारून. पण सर्वांच्या वतीने पुन्हा आम्ही या ठिकाणी शोक संवेदना व्यक्त करतो. आमच्या राजूदादाच्या चिरशांती लाभो अशी परमेश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. हे दुःख पेलण्याचं त्यांना शक्ती जी आहे ती या ठिकाणी परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना देव, हीच प्रभूचरणी प्रार्थना. ओम शांती शांती शांती.